नमस्कार, मी देवयानी खेरुड. निरामय जीवन या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागच्या भागात आपण स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्या याबद्दल चर्चा करत होतो आणि P C O D या आजारावर स्वयंपूर्ण उपचार कसं काम करतात हे आपण पाहिलं आणि त्याबद्दलच आपल्याला अजून मार्गदर्शन करण्यासाठी स्वयंपूर्ण उपचारांचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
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 तुम्हा दोघांचं मनापासून स्वागत. मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तो असा की P C O D आणि P C O S यामध्ये नेमका फरक काय आहे?
P C O D आणि P C O S दोन्हीमध्ये काय होत आहे तर ओव्हरीमध्ये सिस्ट फॉर्म होत आहे. P C O D म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज आणि P C O S म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम.
हम्म.
डिसीज आणि सिंड्रोम असे दोन वेगळे शब्द आहेत, पण ह्या सिस्ट फॉर्म होण्याची कारणं ही वेगवेगळी आहेत असं मॉडर्न सायन्स म्हणतं.
हम्म. हम्म.
ते असं म्हणतं की P C O S मध्ये काय होतं तर P C O S हा एक अनुवंशिक आजार आहे आणि P C O D काय आहे तो तो जीवनशैलीजन्य विकार आहे. त्यामुळे जीवनशैली जेव्हा तुमची बदलते, आहार विहार विचारांवरती त्या, त्याचा परिणाम जो आहे तो P C O D म्हणून होतो.
हम्म.
इथे काय होतं, अंडाशय जे अंडी निर्माण करते तर ते अकाली अंडी निर्माण व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे ह्याचंच रूपांतर पुढे जाऊन सिस्टमध्ये होतं.
हम्म. हम्म.
मॉडर्न सायन्स असं म्हणतं की तुम्ही जर जीवनशैली बदललीत तर ह्याच्यावरती तुम्ही मात करू शकता. आणि P C O S हे काय आहे तर आपल्या एंडोक्राईन सिस्टीममध्ये दोष निर्माण होतात आणि त्याच्यामुळे जे मेल हॉर्मोन्स आहेत ते जास्त प्रमाणामध्ये निर्माण व्हायला लागतात.
हम्म.
त्याचा परिणाम काय होतं तर ओव्ह्युलेशन ते व्यवस्थित होत नाही, ते अनियमित होतं आणि त्याच्यामुळे सिस्ट फॉर्म होतात. दोन्हीमध्ये सिस्ट गाठीच निर्माण होतात, पण याचं कारण वेगळं आहे आणि याचं कारण वेगळं आहे.
ओके.
आता आपलं Prachin Shastra काय म्हणतं तर ह्या दोन्हीमध्ये काय होतंय तर आपल्या प्रजनन संस्थेमध्ये दोष निर्माण होतात. त्यामुळे आता इथे जे आपण मागच्या भागामध्ये पण बघितलं पाच तत्व, संपूर्ण शरीर हे पाच तत्वांनी बनलेलं आहे आणि कुठली तरी तत्व ही असंतुलित झाली आहे, त्याचा परिणाम तुमच्या प्रजनन संस्थेवर झालाय.
हम्म.
त्यामुळे तो अनुवंशिक असू दे किंवा तो जीवनशैलीजन्य असू दे, हा त्याची पाळंमुळं ही पाच तत्वांमध्येच आहेत.
हम्म. ओके.
अनुवंशिक आजार म्हणजे काय तर तुमच्या मागच्या पिढीकडून तुम्हाला आलेल्या गोष्टी, गुणसूत्रीय बदल आपण म्हणू, हा म्हणजे दोषच झाला ना.
दोष.
हम्म.
कुठल्या तरी कारणामुळे कुठलं तरी तत्व असंतुलित आहे. मी चुकीचं वागतेय, मी चुकीचं खातेय, त्याच्यामुळे ते तत्व बिघडलंय, किंवा माझा जन्म ज्यांच्या पोटी झाला त्यांच्याकडे कुठलं तरी तत्व हे बिघडलेलं होतं, तो बिघाड माझ्यामध्ये आलाय.
हम्म.
पण आहे तर तो बिघाडच ना, म्हणजे आहे ते असंतुलनच.
राईट.
आणि हे असंतुलन त्याला संतुलित करणं हे काम स्वयंपूर्ण उपचारांमध्ये होतं.
हम्म.
राईट.
त्याच्यामुळे स्वयंपूर्ण उपचार पीसीओडी असू दे किंवा पीसीओएस असू दे, दोन्हीमधनं तुम्हाला बाहेर काढू शकतात.
अच्छा.
इथे ना थोडंसं असं समजून घेणं गरजेचं आहे की कोणताही आजार किंवा कोणताही त्रास झाला तर आपण काय करतो, तर त्याचं कारण शोधायला सुरुवात करतो.
हम्म.
खरं तर गरज आहे का याची? मला विचाराल तर अजिबात नाही. मला जर स्वतः मी डॉक्टर आहे आणि मी कारण शोधतोय तर मी त्याच्यावर काहीतरी उपाय करू शकतो.
हम्म.
पण जर मी पेशंट आहे आणि मला काहीतरी त्रास होतोय तर तो कशामुळे होतोय हे शोधणं गरजेचं आहे का बरं होणं गरजेचं आहे?
हम्म.
मला विचाराल तर बरं होणं गरजेचं आहे. सो हा जो मूळ विचार आहे ना, हा काय करतोय तर हा तुमच्या आजाराला खत पाणी घालत राहतोय.
हम्म.
तो कशाचमुळे होतोय, मग तो काच होतोय, मग मी काय करू शकतो. जसं की आता आपण पीसीओडी किंवा पीसीओएस बद्दल आता मॅडमनी जे काय सांगितलं ते ते अगदी पेशंटला कळलं तर पेशंट त्याच्यात काय करू शकणार आहे?
हम्म.
काहीच नाही करू शकणार आहे. मग अशा वेळेला काय होतं, त्याला जेव्हा कारण कळतं ना तर तो अच्छा याच्यामुळे होतंय का, म्हणजेच काय इनडायरेक्टली तो तो त्रास मान्य करतो.
हम्म. हम्म.
आणि जर त्याने तो त्रास मान्य केला तर तो जायला खूप काळ जातो. त्यामुळे प्रेक्षकांना मला हे सांगायचं आहे की कोणत्याही त्रासाचं मूळ शोधायच्या भानगडीत पडू नका.
हम्म.
का होतोय हे अजिबात बघू नका. काय बघा तर हे बरं झालं पाहिजे हा विचार सतत ठेवा, म्हणजे कोणत्याही आजारातून कोणीही फार पटकन बरं होऊ शकतं.
हम्म. सर, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे की आपण का यात यातच अडकून बसलेलो असतो इन्स्टेड ऑफ मी पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की पूर्वी मुलींचा मासिक धर्म हा सातवी आठवीच्या दरम्यान यायचा, तर तो अलीकडे खूप लवकर त्यांची मासिक पाळी सुरू होते, तर याचा इफेक्ट त्यांच्या पुढे प्रजनन संस्थे रिलेटेड होतो का त्यांच्या आयुष्यात?
जसं आता आपण म्हटलं की मासिक धर्म थोडासा अलीकडे येतोय, तर ह्याचं मूळ थोडंसं समजून घेऊया आपण. स्त्रीला मासिक धर्म येणं हा निसर्ग आहे.
हम्म.
जे काही घडतंय ते नैसर्गिक आहे हे आधी मान्य केलं पाहिजे.
हम्म.
आपण कारण नसताना परत एकदा जे मागाशी मी म्हटलं की आपण आत्ता आत्ता पण काय करतोय तर आपण त्याच्यात प्रॉब्लेम शोधतोय. वास्तविक आपल्याला प्रॉब्लेम नको आहे, पण आपल्या विचारांमध्ये ते इतकं गुंतलेलं आहे की त्यात आपण परत एकदा प्रॉब्लेमच शोधतोय.
हम्म.
अरे बापरे, पूर्वी असं होतं, आता ते असं व्हायला लागलंय, मग काही त्रास तर होणार नाही ना? त्रास का होईल? मुळातच स्त्रीला पाळी येणं हे तिच्या हातात आहे का?
नाही.
तर नाही आहे. हे नैसर्गिक आहे पूर्णपणे. त्याच्यामुळे जर निसर्गाने ठरवलंय की हिची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम तेवढी योग्य झालेली आहे की ती आता प्रजनन करू शकेल, तरच तिथे ती मासिक पाळी येणार आहे, नाही तर ती येणारच नाही.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे हे पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि हा विचारच चुकतोय की तिची पाळी अलीकडे आली म्हणून उद्या जाऊन तिला प्रॉब्लेम येईल का. तसं जर बघायला गेलं तर पूर्वीच्या काळी म्हणजे थोडंसं एक साधारण तीस ते चाळीस वर्ष अलीकडची जर पिढी बघितली आपण तर तेव्हा मासिक धर्म जायचं वय पण खूप होतं. साधारण पन्नाशी ते पंचावन्न या दरम्यान मासिक धर्म जात होता, पण तोच आता प्रीपोन झाला आहे.
हां.
म्हणजे ते आता पंचेचाळीस चाळीस पेन पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान हळूहळू ते जायला लागलं आहे.
हम्म.
म्हणजे जसा तो येणं पण लवकर आलंय तसं जाणं पण ते लवकर आलंय. हा संपूर्णपणे नैसर्गिक भाग आहे.
सो याबद्दल काही टेन्शन घ्यायचं तर काही कारणच नाहीये.
नक्कीच.
फक्त काय बघायचं ह्याच्यात आपल्याला, तर ती व्यवस्थित येते ना, ती जे काय प्रत्येकाचा कालावधी म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या मासिक पाळीचा कालावधी हा एकवीस दिवसापासून पं पंचेचाळीस दिवसापर्यंत काहीही असू शकतो.
ओके.
हा एक आत्ता सध्या गैरसमज आहे की ते तीसच दिवसांनी आलं पाहिजे, तर असं नाही आहे.
हम्म.
ते तिच्या शरीरयष्टीवर, तिच्या धारणेवरती आणि त्यांच्या घरात म्हणजे थोडक्यात तिच्या आईच्या थोड्याशा त्या सवयीवरती, सवयी म्हणण्यापेक्षा आईची जशी पाळी येते तशी साधारणपणे मुलीची पाळी येणं अपेक्षित असतं.
हम्म.
पण खाणंपिणं बदलल्यामुळे ते सुद्धा तसंच डिक्टो येईल असं सांगता येत नाही.
राईट.
प्रत्येक स्त्रीची पाळी ही तीसच दिवसांनी येईल सांगता येत नाही. परंतु जर ती एकवीस दिवसांनी येत असेल तर पुढची एकवीस दिवसांनी येते का, एखाद दोन दिवस इकडे तिकडे, तर ती व्यवस्थित आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
अच्छा.
आणि इव्हन पंचेचाळीस दिवसांपर्यंत, म्हणजे जरी ती दीड महिन्यांनी रेग्युलरली ती दीड महिन्यांनी येत असेल, पंचेचाळीस दिवसांनी येत असेल, तरीही तिला रेग्युलरच म्हणायला पाहिजे.
हां. अच्छा.
सो अशा निरनिराळी जी भीती आपल्या मनामध्ये असते त्याच्यामुळे आपण शोध घेतो निरनिराळे आणि पुन्हा एकदा त्या चुकीच्या भावनांमध्ये आपण अडकत जातो.
हम्म. राईट.
हा, आता पीसीओडी साठी पण आपण ज्यावेळेला ट्रीटमेंट करतो त्यावेळेला तो पण वयोगट जर बघितला तर अगदी पंधराव्या वर्षीपासून पीसीओडीचा त्रास झालेल्या मुली पण आपण बघितल्यात.
हम्म. ओके.
हा, आणि उतार वयातही आपण हे प्रॉब्लेम बघितलेत, म्हणजे पाळी जाण्याच्या वयामध्ये.
हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठल्याही वयामध्ये होऊ शकतात. पुन्हा एकदा आपण जे म्हणतो की आहार, विहार आणि विचार, ह्या तीन गोष्टी त्याला कारणीभूत आहेत आणि ह्या तिन्हीवरती जर योग्य काम झालं तर हे बरं होऊ शकतं.
विचार. हम्म.
स्वयंपूर्ण उपचारांमध्ये आपण तेच तर करतो ना, जे चुकीचं साठलंय तुमच्या फिजिकल बॉडीच्या बाहेर जी एनर्जी बॉडी आहे त्या एनर्जी बॉडीमध्ये जे चुकीचं साठलंय, ज्याचा परिणाम त्या संप्रेरकांवरती होतोय म्हणजे हॉर्मोन्सवरती होतोय, ज्याचा परिणाम तुमच्या अंडाशयावर म्हणजे तुमच्या ओव्हरीजवरती होतोय आणि त्याच्यामुळे अकाली अंडी निर्माण होतात, हा, किंवा तुमचे हॉर्मोन्स इम्बॅलन्स्ड होतात आणि ज्याच्यामुळे ते सिस्ट फॉर्म होतात.
राईट. हम्म.
ह्या सगळ्याची कारणं जी काही पाच तत्वांमध्ये आहेत त्या पाच तत्वांची जी अनावश्यक स्पंदनं, कंपनं ही तुमच्या ऑरामध्ये साठलेली आहेत, त्यालाच स्वयंपूर्ण उपचारांमध्ये आपण तिथून रिलीज करत असतो, स्वच्छ करत असतो, ज्याच्यामुळे आवश्यक ती ऊर्जा शरीराला मिळते आणि शरीराचा तो ऑर्गन किंवा त्या ऑर्गनच्या पेशी ह्या व्यवस्थित काम करू शकतात.
हम्म.
एक लक्षात घ्या, आजार तेव्हाच निर्माण होतो जेव्हा शरीर स्वतःला बरं करू शकत नाही. मग ते बरं का नाही करू शकत? कारण काहीतरी चुकीचं त्याच्यावर साठलंय.
राईट.
एखादी पेशी जी स्पंदन करतीये, जी श्वास घेतीये आणि जी तिचं काम करतीये, तिच्यावरती काहीतरी साठलं, तिच्या मार्गामध्ये काहीतरी अडकलं तर ती व्यवस्थित श्वास घेऊ शकत नाही, तिला योग्य ती एनर्जी मिळत नाही आणि न मिळाल्यामुळे ती तिचं काम पूर्णपणे करू शकत नाही.
हम्म. राईट.
तर तिचं काम पूर्णपणे तिला करता यावं यासाठी मदत करण्याची उपचार पद्धती म्हणजे स्वयंपूर्ण उपचार आहेत.
सो तुम्ही आता जसं म्हणालात की कमी वयामध्ये जसे हे प्रॉब्लेम्स येतात तसं आपल्याकडे आपण स्वयंपूर्ण उपचाराने ते बरं करूच शकतो, तर तसाच काही एक्सपिरियन्स तुम्ही शेअर करू शकाल का?
हो, निश्चितपणे असेही बरेच अनुभव आपल्याकडे आहेत आणि मला प्रेक्षकांना जरूर ते दाखवायला आवडतील.
हम्म.
फक्त इथे मला असं वाटतंय की जसं आपण सगळ्यांचे अनुभव दाखवतो तसे हे अनुभव आपण प्रेक्षकांना ऐकवूया, कारण या मुली लहान आहेत, त्यांचं अजून सगळं व्हायचं आहे आणि मला असं वाटतं की आपली नैतिक जबाबदारी आहे की त्या कुठल्या त्रासातनं गेल्या किंवा काय हे काही कळायचे इतरांना कळण्याची गरज नाही, पण त्यांनी तेवढ्याच विश्वासाने तो अनुभव सांगितलाय, कारण त्यांना जसा उपयोग झाला तसा सगळ्यांना व्हावा असं त्यांना वाटतंय.
हम्म. अगदी खरंय, गरज नाहीये.
पण निरामय ही स्वतःची नैतिक जबाबदारी समजतं, तर आपण त्यांचे अनुभव प्रेक्षकांना आपल्या निश्चितपणे ऐकवूया.
ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव आहे आणि मला पण जसं सगळ्यांना त्रास आहे आता सध्या हल्ली पी सी ओ डीचा, या त्रासाने मी जवळपास गेले दोन वर्ष त्रस्त होते आणि त्याच्यामुळे मी खूप सारे ट्रीटमेंट्स बाहेर करायचं ठरवलं होतं. पण ज्यावेळेस मी गेले आणि त्यांनी मेडिसिन दाखवल्या, मी <laughs> परत त्या मेडिसिन नाही घेतल्या आणि मी सरळ मला निरामयबद्दल माझ्या मावशीकडून समजलं होतं. मग मी इकडं आले ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि माझी ट्रीटमेंट स्टार्ट झाली. सुरुवातीला एकदम रिझल्ट नाही आले, जवळपास मला सुरुवातीला सहा सहा महिने पिरियड्स येतच नव्हते. मग जसं ट्रीटमेंट स्टार्ट झाली निरामयची, त्यानंतर हळूहळू मग माझे पिरियड्स दोन महिन्यावरती आले. दोन महिन्यानंतर माझे पिरियड्स हळूहळू आता एक महिन्यापर्यंत रेग्युलर यायला लागलेत. खूप सारा बाकीचा पण त्रास होता, जसं की मेंटल स्ट्रेस, डिप्रेशनमध्ये गेले होते मी जवळपास खूप दिवस डिप्रेशनमध्येच होते. पण जसं ट्रीटमेंट स्टार्ट झाली तिथून पुढं सगळं ओके झाले आता निरामयच्या ट्रीटमेंटमुळं. अजून जर सांगायचं झाले तर झोपेचा इश्यू सगळ्यात महत्त्वाचा होता माझा. झोपेच्या इश्यू सारखं त्याच्यात जर सांगायचं झालं तर मला रात्र रात्रभर कधी कधी झोप लागत नसायची. दोन तास तीन तास पण खूप असायचे माझ्यासाठी झोप लागली तर. त्याच्यामुळं मग सकाळी पण सगळा मूड खराब असायचा, चिडचिड व्हायची, त्रास व्हायचा आणि पूर्ण डार्क सर्कल, चेहरा पूर्ण डल झाला होता. <laughs> आणि दुसरीकडे काय ट्रीटमेंट करणार ना, चेहरा पूर्ण हे झाला होता. त्याच्यानंतर मग जसं ट्रीटमेंट स्टार्ट झाली त्याच्यानंतर काही करायची गरजच पडली नाही, सगळं व्यवस्थित होत गेलं हळूहळू. जे पहिले हेवी ब्लिडिंग जसं की पिरियड्समध्ये पीसीओडीमध्ये असतो हा त्रास, पण तो पण हळूहळू हेवी ब्लिडिंगचा त्रास मला आता कमी झालेला आहे, तो पण नाही होत आता. ओव्हरऑल मला डिप्रेशन पण कमी झालं आणि पीसीओडीमध्ये पण बऱ्यापैकी आता चांगले म्हणजे रिझल्ट आले. Thank you.
नमस्कार, माझं नाव माझं वय तेवीस वर्ष आहे. माझी ट्रीटमेंट चालू आहे पी सी ओ डी या त्रासावर, पण आठ वर्ष फरक नसल्यामुळे मी इथे दोन हजार बावीस साली इथे जॉईन झाले.
आणि याचा मला प्रचंड आनंद आहे की मी इथे आले आहे. मी जेव्हा गावाला असताना आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो, गायनेकोलॉजिस्टकडे, आणि तेव्हा एक दोन चार दिवसानंतर सोनोग्राफीचे रिपोर्ट्स येतात, तेव्हा निदान झालं की मला P C O D हा त्रास आहे. आधी जेव्हा मुलगी वयात येते तेव्हा असं वाटतं की ठीक आहे, वर्षभर नाही आली तर काही प्रॉब्लेम नाही, पण दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर, चार वर्षानंतर असं थोडंसं एक भीती असते की का नाही येते किंवा काय प्रॉब्लेम असू शकतो किंवा काहीतरी असेल, काहीतरी प्रॉब्लेम म्हणूनच असं प्रॉब्लेम होत असेल. तर तेव्हा आम्ही गायनेकोलॉजिस्टकडे पुन्हा गेलो आणि तेव्हा कळलं की P C O D हा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर बरेच औषधोपचार झाले, बऱ्याच आयुर्वेदिक ट्रीटमेंटही झाल्या, बऱ्याच गोळ्या घ्यायला लागल्या मला त्याच्यामध्ये, आणि त्या गोळ्या घेऊन घेऊन मी कंटाळले होते, कारण की वजनही वाढत होतं, केस गळती, हे सारे प्रॉब्लेम येत होते. तणाव एक होता, एक आतमध्ये एक निगेटिव्हनेस आला होता आणि तो निगेटिव्हनेस माझ्या शरीरावर त्याचा सतत परिणाम होत होता. त्याच्यामुळे माझं जे एज्युकेशनल लाईफ आहे ना, ते ह्या ही गोष्ट विचार करण्यातच गेलं की असं असतं ना आपलं की एक शाळा मग कॉलेज हे आपण एन्जॉय करतो, पण हे सतत मी बाकी मुलींसारखी का नाही आहे, मला पण यायला पाहिजे ना रेग्युलर पिरियड्स वगैरे, बाकी मुलींना कसं येतात, बाकी मुलींचे काहीच प्रश्न नसतात. आणि सडनली तेव्हा माझ्या मावशीने आणि माझ्या आईने हा व्हिडिओ बघितला मॅमचा आणि त्यांना ते खूप भावलं. एप्रिल दोन हजार बावीस साली इथे जॉईन केलं. तिथे जे सर होते त्यांनीसुद्धा खूप छान समजावलं मला. अक्षरशः त्या ते जे बोलले ना पाच मिनटात, त्या पाच मिनटात मला एवढा एवढं छान वाटलं, एवढा पॉझिटिव्हनेस वाटला ना, मी आईला म्हटलं नाही, मी इथेच ट्रीटमेंट घेणार, मला अजून कुठेही जायचं नाही आहे. आणि डे वनपासनं मी ट्रीटमेंट करायला सुरुवात केली आणि माझ्यातले बदल मला कळायला लागले की माझ्यात काय बदल होत आहेत, की माझा एक असं असायचं ना, एक निगेटिव्हनेस होता तो गेला, त्याच्यानंतर एक तणाव असायचा डोक्यावर, तो लगेचच निघून गेला एका अपॉइंटमेंटनंतरच. मला जास्त कष्टही करायला लागले नाही. आत्ताच्या स्टेजला मी म्हणे दोन वर्ष झाले तुमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन, नाईंटी फाय पर्सेंट मी क्लिअर आहे आणि मला फाय पर्सेंट कवर करायला जास्त वेळ लागणार नाही, कारण की तुमचे प्रयत्न आणि माझे प्रयत्न यशाला आलेत असं मी म्हणेन आणि त्याच्यामुळे मी तुमची खूप आभारी आहे. Thank you.
आता आपण जे दोन अनुभव ऐकले त्यांच्या प्रवासाबद्दल आणि स्वयंपूर्ण उपचार पद्धतीने कसे बरे झाले याबद्दल आपण अजून जाणून घेणार आहोत. पण आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सो कुठेही जाऊ नका, पाहत रहा निरामय जीवन. ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत स्वयंपूर्ण उपचारांचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. ब्रेकला जाण्याआधी आपण पीसीओडींनी ग्रासलेल्या दोन तरुणींचे अनुभव ऐकले, पण त्याबद्दल आपण अजून जाणून घेणार आहोत. तर मॅम, त्या अनुभवांबद्दल तुम्ही अजून काय सांगाल?
जसं आता हे दोन अनुभव जे आपण ऐकले त्या एकीला तर अगदी लहान वयात, म्हणजे वयाच्या पंधराव्या वर्षी तिला हे सगळे त्रास सुरू झाले आणि पुढे आठ वर्ष तिच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट सुरू होत्या. आठ वर्षांनी तिला निरामयबद्दल कळलं आणि वयाच्या तेविशीला वगैरे ती आपल्याकडे आली.
हम्म.
तोपर्यंत कसं होतं, ज्या वेळेला आपण सफर होत असतो ना त्यातनं, त्यामुळे एक निराशाही आलेली असते, एक नकारात्मकता आलेली असते आणि दरवेळेला त्या सगळ्या त्रासातून जाताना ना ते शरीर देखील थकलेलं असतं. जे आपण म्हणतो ना की एनर्जी लॉस, हा एनर्जीच वाटत नाही.
हम्म.
मग ती जी मरगळ आहे ना ती शरीराला पण असते आणि मनाला पण असते. मन पण निराश झालेलं असतं, सगळ्यामध्ये कंटाळा येतो. या पीसीओडीचे म्हणू आपण किंवा काही प्रमाणात औषधांचेही जे दुष्परिणाम आहेत ते देखील जाणवत असतात.
हम्म.
वजन वाढत चाललेलं असतं, निराशा असते, जे काही आपण करत असतो तिथे एनर्जी नसल्यामुळे आपण आपलं बेस्ट देऊ शकत नाही आणि मग आपण कितीही नाही म्हटलं तरी मागे पडतो.
राईट.
सगळ्यांपेक्षा आपण काहीतरी वेगळे आहोत असं वाटायला लागतं आणि त्याच्यामुळे ज्या ज्या वयामध्ये फुलायचं हा त्या वयामध्ये ह्या मुलींना अशा कोमेजलेल्या असतात.
हम्म.
आता स्वयंपूर्ण उपचारांची खासियत ही आहे, कारण ती ऊर्जा उपचार पद्धती आहे.
राईट.
ऊर्जाच देतोय ना आपण, एनर्जीच देतोय, जी एनर्जी त्यांच्यामध्ये कमी आहे आणि त्याच्यामुळे ती एनर्जी मिळाल्यामुळे काय होतं तर शरीर आणि मन दोन्हीही ऊर्जित होतं.
खरंय. राईट.
शरीराला ऊर्जा मिळाल्यामुळे ताकद येते, हा ज्याला आपण चयापचय म्हणू, मेटाबॉलिझम, ते जागेवर यायला लागतं.
हम्म.
हा मनाला हुरूप आल्यामुळे काय होतं, जे व्यायाम करायचा किंवा काही ऍक्टिव्हिटी करायचा कंटाळा यायला लागलेला असतो, हा तो कंटाळा जायला लागतो.
हम्म.
हा आतून पण वाटायला लागतं काहीतरी करावं, हा आणि मग त्या पण ऍक्टिव्हिटी सुरू होतात.
राईट.
त्याच्यातनं मग सगळ्यांबरोबर मिसळणं सुरू होतं. म्हणजे प्रॉब्लेम घेऊन काय आल्या तर पीसीओडी, बरोबर आहे, अनियमित मासिक पाळी आणि होणारे हे सगळे त्याचे सिम्पटम्स.
राईट.
आणि इथे त्यांना काय काय मिळालं तर त्यांना मनाचा हुरूप मिळाला. त्या जे काही करत होत्या त्याच्यामध्ये त्यांची एनर्जी चांगली लागली आणि तिथे त्या पुढे जायला लागल्या.
हम्म.
त्याबरोबर शरीरामध्ये जे बदल होत होते ते देखील जागेवर यायला लागले. म्हणजे ही पाच तत्व काय काय करतात लक्षात घ्या. ही पाच तत्व जशी संतुलित होतात तसं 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 तुमचे सगळेच त्रास, कारण प्रत्येक त्रास हा एकमेकांशी निगडीत आहे.
हो.
म्हणजे जसं एखाद्या मशीनमध्ये एक चक्र फिरतं, त्यालाच जोडलेलं दुसरं चक्र फिरतं, मग तिसरं फिरतं, तसंच आहे शरीरामध्ये देखील सप्तचक्र आहेत.
कनेक्टेड. राईट.
हा आणि ती सगळी चक्र एकमेकांशी कनेक्टेड आहेत. पाचही तत्व एकमेकांशी कनेक्टेड आहेत. तुमच्या शरीरातला अग्नी वाढला की तुमच्या शरीरातलं जल कमी झालं म्हणून समजा. त्यामुळे एका तत्वावरती काम झालं की दुसरं देखील हळूहळू संतुलित व्हायला लागतं आणि त्याचा परिणाम फक्त एक ऑर्गन पुरतं मर्यादित नसतो, तो संपूर्ण शरीरावर आपल्याला दिसून येतो.
मॅम, तुम्ही म्हणताय ते अगदी खरंय. पण सर, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की मासिक पाळीमध्ये जो स्त्रियांना त्रास होतो, डोकेदुखी असेल किंवा असह्य वेदना होतात, पोटदुखी होते, की पेन किलर घेतल्याशिवाय आपण राहू शकत नाही. म्हणजे काही वेळेला असं होतं की आपण पहिला दिवस झोपून असतो, तर हे जे काही आजार म्हणू शकतो किंवा हे जे काही सिम्पटम्स आहेत यावर स्वयंपूर्ण उपचार कसं काम करतं?
मुळातच कसं आहे, हे जे काही आता तुम्ही म्हणताय की हे पहिल्या दिवशी किंवा या पाच दिवसात होणारे त्रास आहेत, हे का त्रास होत आहेत? तर हे जे काही आत्ता तिचा मासिक धर्म सुरू झाला आहे. मासिक धर्म म्हणजे मुळात काय, तर जे काही बीज शरीरामध्ये तयार होतं, अंड जे काही शरीरात तयार होतं, प्रत्येक अंड्याला एक स्पेसिफिक पिरियड आहे, त्याच्यानंतर ते एक्सपायर होतं. जर ते एक्सपायर झालं तर ते शरीराच्या काही कामाचं नाही. त्याच्यामुळे प्रजनन होण्यासाठी जी काही शरीराने तिच्या प्रजनन संस्थेने व्यवस्था केलेली असते ती व्यवस्था आता निकामी झाली असं शरीर मानतं आणि ती निकामी झालेली व्यवस्था बाहेर पडते. त्यामुळे ते ब्लिडिंग होत असतं आणि ते काही एक्सपायर झालेली अंडी ती त्याच्याबरोबर बाहेर पडत असतात. तो तो हे जे काही घडतं त्याला आपण मासिक धर्म असं म्हणतो. आता हे घडण्यासाठी, सगळंच होण्यासाठी शरीरामधली उष्णता शरीराला थोडीशी वाढवावी लागते.
ओके.
ती जर तुमची मासिक पाळी, तुमचा मासिक धर्म जर व्यवस्थित नसेल तर ही वाढलेली उष्णता खूप वाढते. बरं, ही संस्था जिथे आहे तिच्या म्हणजे हार्मोन जेव्हा सिक्रेट होतात तेव्हा ते मांड्यांमध्ये, हिप एरियामध्ये आणि कमरेमध्ये इथे तुमच्यात ते बदल होत असतात. त्याच्यामुळे स्पेसिफिकली जर बघितलं तर पाळीच्या वेळेला या तिन्ही ठिकाणी त्या स्त्रीला त्रास होत असतो. आणि वक्षस्थळ हे जे काही स्त्रीत्व म्हणून जे काही आहे तिथे तिथे त्यावेळेला बदल होत असतात. मग स्तन जड होणं किंवा दुखणं अशा पद्धतीचाही त्रास होऊ शकतो, कारण हा त्या स्त्री धर्माशी रिलेटेड त्रास आहे. आणि हे जर व्यवस्थित होत नसेल, म्हणजे तुमचा मासिक धर्म, तुमचं ब्लिडिंग जर व्यवस्थित होत नसेल तरच अशा पद्धतीचे त्रास होतात, अदरवाईज अशा पद्धतीचे त्रास होत नाहीत. त्यामुळे अशा वेळेला जसं मॅडमनी सांगितलं की आपण प्रत्येक वेळेला सातही चक्रांवरती काम करतो, त्याच्यामुळे जे काही तत्व एक्सेसिव्ह झाले किंवा जे काही कमी पडते त्या प्रत्येक तत्वावरती काम होतं. त्याच्यामुळे वेगळी पेन किलर किंवा वेगळं काही करायची गरज पडत नाही. आणि शिवाय हे दुखणारं जे काय आहे, ओव्हर ब्लिडिंग असेल, ते लवकर ताब्यात यायला मदत होते. जसं तुमचं ब्लिडिंग होतंय त्यावेळेला तुमची ऊर्जाक्षय पण होतोय, जसा रक्तक्षय होतोय तसा ऊर्जाक्षय पण होतोय. वाढीव ऊर्जा मिळाल्यामुळे तिथे ऊर्जा निर्माण होते व्यवस्थित आणि ती व्यवस्थित काम करू शकते, म्हणून निर्माण झालेला दोष मग तो पेनकिलर न घेता सुद्धा सहज जाऊ शकतो.
सर, तुम्ही आता जे सांगितलं ते सगळ्याच स्त्रियांसाठी खूप दिलासादायक आहे की मासिक पाळीमध्ये होणारा त्रास सुद्धा स्वयंपूर्ण उपचाराने बरा होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की सर जसं मगाशी म्हणाले, आपल्याला कोणताही आजार हा का झाला याच्यावर आपला फोकस असतो, पण हेच जर आपण आपण या आजारातून पूर्णपणे बरे होऊ शकतो हा विचार जर तुम्ही केलात, हा पॉझिटिव्हनेस तुमच्यात आला तर स्वयंपूर्ण उपचारांना सुद्धा तुमच्यावर इझिली काम करता येईल. सर, मॅम, आज आपण जी पीसीओडीवर चर्चा केली त्यातून आम्हाला खूप छान मार्गदर्शन मिळालं, पण पीसीओडीवरचे प्रश्न माझे अजून संपलेले नाही आहेत. सो पुढच्या भागात सुद्धा आपण यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. पण आज तुम्ही दोघं इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. प्रेक्षक हो, तुमच्याही मनात काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील किंवा तुम्हाला कोणत्याही आजारावर मार्गदर्शन हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ईमेल I डीवर ईमेल करू शकता. तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.